सो हॅलो गाईज यार, कशा आहात तुम्ही सर्वजण? मी विक्रांत आणि तुमचं सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगवरती. सो गाईज यार, आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे, खूप खास होणार आहे, कारण की आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत उल्हासनगरला. उल्हासनगरला कशाला, तर जी फॉल सिलिंगमध्ये लाईट लागते ना, स्ट्रीप लाईट, ती आज आपण घ्यायला जाणार आहोत. ही स्ट्रीप लाईट आपल्याला आपल्या नवीन घरामध्ये लावायची आहे. तर गाईज, आम्ही नवीन घर घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला स्ट्रीप लाईट लावायची आहे. तर आज मी स्ट्रीप लाईट लावणार आहे, त्याच्यासाठी चाललो आहे उल्हासनगरला. पहिले स्ट्रीप लाईट आणायची आहे, मग आपल्याला नवीन घरामध्ये फॉल सिलिंगमध्ये लावायची आहे. तर हा पूर्ण ब्लॉग तुम्ही बघा लास्टपर्यंत, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कशी स्ट्रीप लाईट लावायची आहे वगैरे ते. तर चला गाईज, आता आपण निघूया उल्हासनगरला जायला. तर गाईज, हा आहे आपला इथला व्ह्यू, बघा कसला भारी व्ह्यू आहे इथला. तर गाईज यार, आता फायनली उल्हासनगर रेल्वे स्टेशनला आलो आहे. आता इथे स्कायवॉकवरती आहे, इथून फक्त दहा ते पंधरा मिनिटांच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे आपला इलेक्ट्रिक मार्केट. त्याच्यानंतर आपण फर्निचर मार्केट मार्केटमध्ये पण जाणार आहोत, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे उल्हासनगर रेल्वे स्टेशन आणि हा आहे स्कायवॉक. तर चला गाईज, आपण आता इथून जाऊया. तर गाईज यार, आता आपण फायनली इलेक्ट्रिक मार्केटमध्ये एंट्री केले. इथून आता स्टार्ट झाला आपला इलेक्ट्रिक मार्केट. हे बघा गाईज, इकडे शॉप आहेत भरपूर. इकडे सगळं तुम्हाला होलसेलच्या रेटमध्ये भेटेल. थांबा, इलेक्ट्रिक मार्केट पुढे बघा, पुढे भरपूर दुकान आहेत इलेक्ट्रिकचे. तर गाईज, आता आलो आपण फर्निचर मार्केटमध्ये. तर गाईज, इलेक्ट्रिक मार्केटमधलं माझं काम सगळं पूर्ण झालं, जे पाहिजे होतं ते घेतलंय. तुम्हाला दाखवलं नाही कारण की आता माझ्यासोबत इथे कोणच नाही, मी एकटाच आलोय, त्याच्यामुळं दाखवलं नाही की म्हणजे काय सामान वगैरे घेतलंय ते, कारण की कसं डील वगैरे करायची होती म्हणून. तुम्हाला घरी गेल्यावर मी दाखवेन की मी काय काय सामान घेतलंय ते. तर आता तुम्हाला इथलं फर्निचर मार्केट दाखवतो. तर गाईज, इथून झाले फर्निचर मार्केट स्टार्ट.
तर काही जर मी मगाशी घरी गेलो, जेवण वगैरे केलं आणि आत्ता मी चाललो आपल्या नवीन रूमकडे. तर चला गाईज, तुम्हाला पण आज नवीन रूम पण दाखवतो तो आमचा आणि आपण लाईटिंग पण करूया. तर गाईज यार मी आता फायनली बिल्डिंगमध्ये आलो. ही आहे आमची बिल्डिंग. आमचा फ्लॅट जो आहे तो सेकंड फ्लोअरला. हे बघा, काही अशा प्रकारे याची लॉबी आहे, हे बघू शकता. आणि तुम्हाला आता मी आमचा फ्लॅट दाखवतो. तर काय आता आपण आतमध्ये चाललो आहे. तर गाईज हा आहे आमचा फ्लॅट. हे आहे फॉल्सिलींग, ह्याच्या आतमध्ये आपल्याला लाईटिंग लावायची आहे. तर गाईज ह्या घराचे जे होम टूर आहे ते सगळं काम झाल्यानंतर मी तुम्हाला एकदम देईन, कारण की आता काम चालू आहे या फ्लॅटचं. आता मी पण जरा इथे फॉर सिलिंगला लाईट लावतो आणि मग तुम्हाला दाखवतो. गाईज सॉरी यार, मी तुम्हाला पूर्ण काम दाखवू नाही शकत, कारण की माझ्यासोबत कोणच नाही. आता मी इथे एकटाच आहे काम करायला. बघा खरंच कोण नाही, पण तरी पण मी लाईटिंग लावलं, याला ॲडॅप्टर वगैरे कनेक्ट केलं, ती खूप मोठी गोष्ट आहे. ते तुम्हाला नाही दाखवू शकतो, त्यासाठी खरंच I am extremely sorry, खरंच खरंच गाईज, कारण की एकट्याने काम करणं खूप मुश्किल आहे. सोबत जर का असतं तर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ करून दाखवतो. एकट्याने काम मी करू शकतो पण तुम्हाला नाही दाखवू शकत. तर काही चला आता ही फॉर सिलिंगला आपण ही लाईट लावूया. तर गाईज यार काल आम्ही लाईट लावणार होतो पण काल झालं नाही, म्हणून आत्ता सकाळी आलो आहे लाईट लावायला. आणि ही जी लाईट आहे ते पूर्ण लावून झाले. हे बघा, काल काल रात्री आम्ही अकरा वाजेपर्यंत इथे काम करत होतो, पण काय ना की फॉल सिलिंग नवीन आहे ना, त्याच्यामुळे याचा कलर आणि थोडासा निघत होता वरती, त्याच्यामुळे तो गम चिटकत नव्हता लाईटीला. त्याच्यामुळे मग सकाळी डबल टेप आणून मग लावले. हे बघा, अजून आंघोळ पण नाही केले आणि असंच येऊन इथं काम केलं आहे. तर काय आता तुम्हाला मी फायनली व्ह्यू दाखवतो की कसं वाटते ही लाईट लावून. हे बघा, विदाऊट लाईटीचं हे असं वाटते फॉल सिलिंग. आता लाईटीचं बघा, हे बघा कसलं भारी वाटतंय ना गाईज. काही तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब कर. जर का काही आजचा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला न लगेच जर काही तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच जाऊन सबस्क्राईब करा. Okay, bye bye.